मराठवाड्यासाठी संजीवनी असलेल्या जायकवाडी धरणातून नगर जिल्ह्यात लागत असलेल्या गावातील शेतकऱ्यांनी अवैध पाणी उपसा सुरू ठेवलाय. या ठिकाणी धरणाच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी थेट अनधिकृतपणे चारी खोदून पाणी आपल्या शेतात आणले आहे. काहींना तर धरणाच्या पाण्यातून पाईपलाईन टाकून मोटारीने उपसा सुरू ठेवला आहे. तिकडे मराठवाडा पाण्यासाठी जंग जंग पछाडला असताना इकडे नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील सीमेवर असलेल्या गावातील शेतकऱ्यांनी मात्र पाण्याची चोरी मोठ्या प्रमाणावर सुरूच ठेवली आहे.
मराठवाड्यासाठी संजीवनी असणाऱ्या जायकवाडी धरणातून नगर जिल्ह्याच्या लगत असलेल्या गावातील शेतकऱ्यांनी अवैध पाणी उपसा सुरूच ठेवलाय. या ठिकाणी धरणाच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी थेट अनधिकृत चारी खोदून पाणी आपल्या शेतात आणलंय. काहींनी तर धरणाच्या पाण्यात पाईप टाकून मोटारीनं पाणी उपसा सुरू केलाय. तिकडे मराठवाडा पाण्यासाठी जंगजंग पछाडत असताना इकडे नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील सीमेवर असणाऱ्या गावातील शेतकऱ्यांची पाणी चोरी आणि नासाडी सुरू आहे. मराठवाड्यात दुष्काळाचे सावट आहे. ज्या जायकवाडी धरणातून या दुष्काळी भागाला पाणी पुरवलं जातं त्याच धरणातून सर्रासपणे पाणी उपसा सुरू आहे. नगर जिल्ह्यातील जवळजवळ पंधरा ते वीस गावं जायकवाडी धरणाला लागून आहेत. या भागातल्या काही धनदांडग्या शेतकऱ्यांनी पैशांच्या जोरावर सोयीनुसार आपल्या शेतापर्यंत चारी खोदून अवैधरित्या पाणी उपसा सुरू केलाय. काही शेतकऱ्यांनी या कॅनॉलमध्ये अनधिकृत पाण्याच्या मोटारीही लावल्यात. या मोटारींना लागणारा विद्युत पुरवठाही याकडे टाकून घेण्यात आलाय आणि प्रशासन देखील यांना सहकार्य करत असल्याचं दृश्य इथं आल्यावर दिसतं. Pune Metro साठी प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.